Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा महादेवांचा अभंग बोलणार आहोत. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिली काढून, रावणाला आत्मलिंग दिली काढून, रावणाला आत्मलिंग दिली काढून. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिली काढून, रावणाला आत्मलिंग दिली काढून, रावणाला आत्मलिंग दिली काढून. सारे पाट खेळले दोघे मोठ्या हौशणी, पार्वतीने शंकराला घेतले जिंकुणी. सारे पाट खेळले दोघे मोठे हौशणी, पार्वतीने शंकराला घेतले जिंकुणी. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिली काढून, रावणाला आत्मलिंग दिली काढून, रावणाला आत्मलिंग दिली काढून. भस्मासुराला वचन दिले भोळ्या शंभुणा, मोहिनीच्या संगे धरी रूप नारायण. भस्मासुराला वचन दिले भोळ्या शंभुणा, मोहिनीच्या संगे धरी रूप नारायण. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. गिरिजेसाठी भोळा शंकर वेडा झाला, भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला. गिरिजेसाठी भोळा शंकर वेडा झाला, भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. जणे म्हणे भोळा कसा म्हणू शंभूला, राम नाम मंत्र याने हृदय ठेविला. जणे म्हणे भोळा कसा म्हणू शंभूला, राम नाम मंत्र याने हृदय ठेविला. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिली काढून, दिले काढून, दिले काढून. माऊली, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.